रावेर यावल मतदारसंघात जल्लोषाचा वातावरण. आपला भाग म्हणजे शेतीवर अवलंबून असणारा तसेच बागायती पट्टा, बारमाही पीक घेणारे शेतकरी. पण मागच्या काही कालावधीपासून जमिनीतील पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणावर उपसा झाल्यानं रावेर यावल डार्क झोन झालं होतं. जमिनीतील पाण्याची पातळी खूप खालावली होती. भविष्यात आपल्या सर्वांसमोर केळीचं नंदनवन वाचवायचं मोठं आवाहन होतं. परंतु स्वर्गीय हरिभाऊंच्या दूरदृष्टीनं आशिया खंडातील एक मोठा मेगा रिचार्ज प्रकल्पाला साकारला जात आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात तापी नदीचं पाणी जमिनीत जिरल्यानं बळीराजाला याचा फायदा होणार आहे. रावेर यावल तालुक्यात भूगर्भ जल पातळी वाढीसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या तापी महाकाय जल पुनर्भरण सिंचन प्रकल्पासाठी 19,300 कोटींचा भरघोस निधी मंजूर झाल्यानं रावेर यावल तालुक्यातील शेतकरी व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण तसेच फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी राज्याचे विकास पुरुष माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथराव शिंदे, आमचे मार्गदर्शक आणि राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार श्री गिरीशभाऊ महाजन, केंद्रीय राज्यमंत्री माननीय नामदार श्री रक्षाताई खडसे, राज्याचे स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री गुलाबराव पाटील, राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार श्री संजय भाऊ सावकारे, भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार अमोलदादा जावळे यांचे यावल तालुक्यातील शेतकरी व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आभार मानले. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.